तिवसा बसस्थानक विभागाच्या वतीने "एक पेड माँ के नाम" या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पर्यावरण संवर्धन सोबतच मातांच्या सन्मानार्थ झाडे लावणे या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात तहसील, MIDC, police station, Mahavitaran, पत्रकार व विद्यार्थी आणि मान्यवरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. प्रस्तुत कार्यक्रमाचे उद्घाटन तहसीलदार मयूर कळसे यांच्या हस्ते संपन्न झाले. मातांच्या नावाने झाडे लावण्याचे भावनिक महत्त्व आणि पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व स्पष्ट करत झाडांची देखभाल करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रस्तुत कार्यक्रमाला तहसीलदार मयूर कळसे, तिवसा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रदीपभाऊ शिरस्कर, नायब तहसीलदार आशिषजी नागरे, नरेंद्रजी कुरडकर, विभागीय अभियंता संजय विदळे, अभियंता दिनेश बकाले, MIDC सहाय्यक अभियंता NR Savarkar यांच्या उपस्थितीने कार्यक्रमास विशेष मान मिळाला. कार्यक्रमाचे आयोजन बसस्थानक प्रमुख प्रतीक मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. वृक्षारोपण दरम्यान बसस्थानक प्रांगणात विविध झाडांची लागवड करण्यात आली. प्रत्येक झाड वाढवण्याची जबाबदारी घेण्यात आली. "एक पेड माँ के नाम" या उपक्रमाने पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. यामुळे बसस्थानक परिसरात फुललेली झाडे पर्यावरण समृद्ध करतील आणि भविष्यातही अशा उपक्रमाचे आयोजन करण्यात येईल, अशी अपेक्षा यामुळे व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी प्रवासी व सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक प्रदीप भाऊ गोरखेडे, माजी नगरसेवक नरेंद्र विघ्ने, तेजस्विनी वानखेडे, सुधीरभाऊ वानखेडे, पत्रकार जानरावजी मनोहर, संदीप राऊत, प्रशिक मकेश्वर, संदीप दाहाट, सर्पमित्र अविनाश पांडे, नागरिक शालिग्राम कांडलकर, माजी सैनिक सुरेश डहाके, मनोज मोरे, सचिन गंजीवाले, आशिष शहा, अश्विनी देशमुख, अरविंद गजभिये उपस्थित होते. Jansamarthan news, Tiwasa.